P L R session करून घेण्यासाठी आली होती. नेहमीप्रमाणे प्रीटॉकमध्ये समस्या जाणून घेत असताना लक्षात आलं की या स्त्रीच्या पतीचं अलीकडच्या काळामध्ये निधन झालं होतं. पतीच्या निधनाचं जे दुःख होतं त्यातून तिला बाहेर पडता येत नव्हतं आणि काही अनुत्तरित प्रश्नही होते. खरं तर तसं पाहिलं तर कुठल्याही माणसाच्या आयुष्यात जोडीदार जाणं हे खरोखर फार तीव्र आणि टोकदार स्वरूपाचं दुःख आहे. या स्त्रीला या दुःखाला दोनदा सामोरं जावं लागलं होतं. प्रीटॉकमध्ये पुढे लक्षात आलं की ह्या स्त्रीचा हा दुसरा विवाह आहे. पहिल्या विवाहामध्ये तिला फारसं सुख, सौख्य किंवा वैवाहिक समाधान मिळालेलं नव्हतं. अतिशय ताणलेलं हे नातं होतं आणि त्या नात्यामध्ये एका अपत्याची देखील जोडीला भर होती. आपल्या अपत्याकडे पाहत या स्त्रीनं तिचा प्रपंच पुढे रेटत नेला. मात्र पुढे त्या पतीचं काही आजारपणामुळे निधन झालं. पहिल्या पतीच्या निधनानंतर आईवडिलांच्या संमतीनुसार या स्त्रीनं दुसरा विवाह केला. दुसरा विवाह मात्र अतिशय लाभदायक असा या स्त्रीच्या बाबतीत ठरला. पती म्हणून आयुष्यात आलेली दुसरी जी व्यक्ती होती ती आधीच्या व्यक्तीच्या बरोबर एकशे ऐंशी अंशाच्या कोनामध्ये विपरीत होती, अर्थात खूप चांगली होती. त्या दुसऱ्या पतीनं या माऊलीची प्रचंड काळजी घेतली. वैवाहिक आयुष्यामध्ये आजवर जे जे या व्यक्तीला मिळालं नव्हतं ते सुख, समाधान, शांतता, स्थैर्य आणि मानसन्मान या दुसऱ्या विवाहामुळे या स्त्रीला मिळाला. आयुष्य जरा कुठे सुरळीत चाललेलं असताना अचानक या दुसऱ्या पतीचं देखील काही आजारपणामुळे निधन झालं. आता खरा प्रश्न या स्त्रीच्या पुढे उभा राहिला होता आणि त्याचा शोध घेण्यासाठीच तिनं पी एल आरचा मार्ग निवडला. माझ्या आयुष्यामध्ये दोनदा वैधव्य कशामुळे आलं, नेमकं काय कारण आहे हे शोधत ही स्त्री इथपर्यंत आली होती. अर्थात तिचा स्वतःचा गतजन्म आणि पुनर्जन्म या संकल्पनेवरती प्रचंड विश्वास होता आणि याच विश्वासामुळे ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये जाऊ शकली.